के लगते जिगर आधे इधर आधे उधर, पहिले तू तो सुधर. अरे कानाला मोबाईल, तोंडाला कपडा बांधून करत्यात लफडा. अहो ठाणेदार, अहो हवालदार, अहो ठाणेदार, अहो हवालदार, आणि कोणीतरी याय रे पापडा. अहो ठाणेदार, हवालदार, कोणीतरी याय रे पापडा. अहो ठाणेदार, हवालदार, कोणीतरी याय रे पापडा. अहो ठाणेदार, हवालदार. इनके लगते जिगर आधे इधर आधे उधर, पहले तू तो सुधर, पहले तू तो सुधर, फिर बोलना आधे इधर आधे उधर. म्हणून म्हणायचं आहे की चौदा जानेवारी नाम विस्तार दिन, औरंगाबाद विद्यापीठचा लढा किती वर्षे चालला आणि त्याच्यामध्ये किती लोकांनी आत्मदहन केले, किती लोकांनी जीव दिले. गौतम वाघमारे त्याच्यामध्ये आत्मदहन केलं, स्वतः पेटून घेतलं, नाम विद्यापीठाला बाबासाहेबाचं नाव मिळालं पाहिजे म्हणून. ते माय येऊ दे माझ्या मायला पळण, ते माय येऊ दे बाबा ते कॅमेऱ्याच्या इकडे.
हो हो हो.
हे हे खरी दौलत आहे माझी, हे खरी दौलत आहे.
दौलत आहे पण आशीर्वाद घ्या, आशीर्वाद.
माय मायसाठी मायसाठी टाळ्या वाजवा. काय मा सुगंधाबाई शहाणे अर्जुनी यांच्याकडून मला शंभर रुपये आले. बघा, हा माझ्या माईनं मला आशीर्वाद दिला. माय खरं धन्यवाद, कारण त्या मायचा आशीर्वाद तुमचा आशीर्वाद आहे म्हणून आज अंजली भारती, अंजली भारतीला अंजली भारतीचं स्वरूप देणारा हा माझा भोळा बाबडा समाज आहे. माय धन्यवाद. गौतम वाघमारेनं आत्मदहन केलं, तसं पोचीराम कांबळे, पोचीराम कांबळे मातांग समाजाचा, मातांग समाजाचा असून पोचीराम कांबळे जय भीम म्हणत होता. त्यानं जय भीम का म्हटलं, राम राम का म्हणत नाही म्हणून त्याचे दोन्ही हात कापले. पोचीराम राम राम म्हण, तो बोलला नाही मी जय भीम बोले. त्याचे दोन्ही पाय कापले तरी बोलला मी जय भीम बोले. त्याला सरनाव टाकलं, बोलला बघ आता याला आम्ही तुझ्या अंगावर मातीचं तेल टाकू, रॉकेल टाकू. बोलला रॉकेल तर मातीचं तेल टाका, पेट्रोल टाका, तरी बोलला मी जय भीम बोले. जेव्हा त्यांनी काडी काढली, काढायला का पोचीराम कांबळे आताही तुला सांगतो, आताही काही झालं नाही, जय भीम नाही राम राम बोल. तेव्हा पोचीराम कांबळे बोलले, अरे भडव्यांनो मला कापून नाही, तुम्ही जेव्हा मला जाळाल ना त्या जाळातून जे अग्नी निघेल, जे चित्त हे निघेल ना ज्वाला, त्या ज्वालेतून निघणार आहे जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम.
मरायचं असेल तर असं मरा रे. बघा त्या नाम विस्तार दिनासाठी किती लोकांना आत्मदहन केले ना. आमचे पोरं मरतात ना, आमचे माणसं मरतात कायसाठी माहिती का?
हो ना,
बायकोनं जर दारूला पैसे नाही दिले तर घेतात फाशी.
वावरात जाऊ
हो, माईनं जर हिस्सा एका भावाला जास्त दिला आणि दुसऱ्यानं हिस्सा कमी दिला तर तिसरा म्हणते मी शेतात जाऊन तर तिथं फाशी घेतो म्हणते.
वाची घेतो,
माई माईच्या मायबींच्या मोठ्या भावाचंच ऐकते म्हणते, हा पण फाशी घेतो म्हणते.
नाहीतर रोगर घेतो.
अरे मरान तर असं मरा नाही तर एखादी गर्लफ्रेंड जर फोन नाही उचलला, गर्ल गर्लफ्रेंड फोन नाही उचलला की जातात दोन मारून घेतात बियर.
हा बियर.
दोन बियर मारून घेतात. हा नाही उचलला फोन तर आणि काय झालं म्हणते, दिवसभरात फोन करून आलो, फोन नाही उचलून आली म्हणते, तिच्या मायची होऊ शकते म्हणते, तिच्या मायनं भावानं काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणते, लय प्रॉब्लेम आहे म्हणते, काय करू. संध्याकाळपर्यंत वाट पाहते, ते बियर जास्त चढते, पहिले पहिले चढायची राहते, मग ते जास्त चढते, मग याला कंट्रोल होत नाही, मग व्हॉट्सअपवर मेसेज करते, प्रिये रडत असशील तर तुझे आसू पाठव, झोपत असशील तर तुझे स्वप्न पाठव.
बापा.
तिकून ते म्हणते, अरे भाड्या मी भांडे घासत आहो, खरकट पाठवू का म्हणते मोबाईल. म्हणजे असे आमचे पोरं असे म्हणतात. हे प्रेम, अरे प्रेम करा, माझं असं म्हणणं नाही. चिता आणि चिंता याच्यामध्ये बघा फरक किती आहे. चिता आणि चिंता, प्रेम, प्रीत आणि प्रेत, फरक बघा दोन शब्दाचा, प्रीत आणि प्रेत, काही फरक आहे का? प्रीत प्रीतच राहू द्या, त्याला प्रेत होऊ देऊ नका.
अ, ह, ह, ह.
चिंता चिंताच राहू द्या, त्याला चिता होऊ देऊ नका. एका बिंदूचा फरक आहे, एका बिंदून सगळं बदल होऊन जाते. आमचे पोरं हे अशी प्रेम करतात, आमच्या संग या तशी पोरं काही पाहिजे बा, हे उभारीच आहे आमच्या संग. हो, हे काही झालं तिकडे ते कोण्या पोरीनं फोन नाही उचलला म्हणजे मग यायला फोन करून धमक्या देते, बबलू भाऊ ते बा फोनही लागला. बाकी सगळे गोरे कटलेले आहे, फक्त हे एक गोरं कटाचं आहे, मा गाव मायचं आहे ते. मग बबलू भाऊला फोन करते रातची बारा वाजता, बबलू भाऊ मैं अभी मैं जान देने पे तुला हूं, मैं मैं मैं, मैं फांसी लेता हूँ मैं घर में. बबलू म्हणते भाई मैं दो बच्चे का बाप हूँ, मेरे को क्यों परेशान कर रहा, लेना भी है तो चुपचाप लेना, बता का काय को ले रहा. घर छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे तलवार से.
घर छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे तलवार से. घर छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे.
आणि आता तर असं कंडिशन झाली माहिती का, पोरायले बाया, पोरी कमी बाया जास्त आवडतात. फॅशन फॅशन झाली आता, पोरी कमी आवडतात, बायालाही आवडतात. बायाला भाभी जी घर पे है.
हा.
मग मी म्हटलं बरं आहे म्हटलं, मी त्याला म्हटलं बाबू तुझे लग्न करून देतो म्हटलं, कवारी पोरगी पाहू नको म्हटलं, कारण आता डिलिव्हरीला लय खर्च येते, सीझर झालं का डायरेक्ट एक लाख रुपये डायरेक्ट म्हटलं, लग्न झालेलीच पाहिजे, एक दोन रेडीमेडच असून खर्च वाचते म्हटलं डिलिव्हरीचा आपला, टेन्शन घेऊ नको म्हटलं बाबू. छेडोगे संविधान को, काट डालेंगे तलवार से, छेड़ोगे संविधान को, काट डालेंगे तलवार से, घर छेड़ोगे संविधान. पण
हो हो हो. हे हो हे.
ओ छेड़ोगे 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 छेड़ोगे, घर छेड़ेंगे संविधान को, घर छेड़ेंगे संविधान को, काट डालेंगे तलवार से. छेड़ेंगे संविधान को, काट डालेंगे तलवार से, घर छेड़ेंगे संविधान को, काट डालेंगे तलवार से.
एखाद्या बाईची पोरगी जर गेली का नाही शहरात शिकाले, तिला लई भूषण. एखाद्या गाव खेळातली बघा, तुमचं पिंपळगाव आहे की नाही, पिंपळगावातल्या काही गरिबी परिस्थिती आहे, बिचारी इथंच जाते गोंदियाला, होत नाही ना, अप डाऊन करते, हप्त्यातून दोनच वेळा जातो म्हणते.
हो. हो.
काही काही तर अशी परिस्थिती आहे की ऑटोला सुद्धा पैसे राहत नाही, बसची पास काढायला पैसे राहत नाही.
नाही.
आणि काही काही एखाद्या बाई पैसे असतात थोडे बहुत, मग ते काय करते, शहरात टाकते पोरगी शिकायला आणि बायात येऊन बसते. माई पोरगी माय म्हणते नागपुरात टाकली म्हणते शिकायला, यायच्यासारखी थोडी आहे म्हणते, जाणे करत नाही म्हणते माई पोरगी, खूपच चांगलं हॉस्टेल आहे म्हणते.
हो.
तिकडे हॉस्टेलात जाऊन ते पोरगी काय दिवा लावून राहिले ते पाहिलं पहिले.
हो ना, इकडंच गोष्ट इकडं.
अरे कानाला मोबाईल, तोंडाला कपडा न बांधून करत्यात लफडा. ए हवालदार साहब का नाम क्या है? प्रशांत भाऊ. अरे कानाला मोबाईल, तोंडाला कपडा न बांधून करत्यात लफडा. अहो ठाणेदार, अहो हवालदार, अहो ठाणेदार, अहो हवालदार, आणि कोणीतरी यायला पकडा. अहो ठाणेदार, हवालदार, कोणीतरी यायला पकडा. अहो ठाणेदार, हवालदार, कोणीतरी यायला पकडा. अहो ठाणेदार, हवालदार, कोणीतरी यायला पकडा. अहो ठाणेदार, हवालदार. लय भूषण, लय भूषण. पोरगी घरी आली का म्हणते माय, पोरगी घरी आली की नाही म्हणते बाई, मी शेतात गेली म्हणते माय, काहीतरी म्हणते बाई फोनवर love you love you love you love you बोलत होती बाई म्हणते इंग्लिश मध्ये. काय माय माय पोरगी म्हणते अशी इंग्लिश झाडते ना बाई म्हणते, तिकडे गेली तर यायच्यासारखी थोडी आहे म्हणते, इथं मराठीत नाही शिकत म्हणते माय पोरगी.
हा हा
माझी पोरगी इंग्लिश इंग्लिश मध्ये शिकते माय म्हणते, सीबीआय मध्ये शिकते ना माय म्हणते.
डिव्हिजन असते ना तिकडं.
एक लाख रुपये भरले ना म्हणते बाई माय. हो आणि बाई मी भांडे घासतो ना म्हणते, नुसतं माझी पोरगी नुसतं इंग्लिश मध्ये काय बोलते, love you love you love you love you करत राहते बाई म्हणते. काय होय काय बाई म्हणते ते इंग्लिश मध्ये म्हणते. ठाणेदार हवालदार कोणीतरी यायला पकडा. कारण कुठं कुठं तर असं होते, बापाच्या समोर पोरगी तोंडाला कपडा बांधून गाडीवर बसून जाते आणि बाप तिला पाहून म्हणते काय हिच्या माबीन पोरी यात पाय बरं म्हणते कशी चिपकून बसली, अबे तूच पोरगी होय ना. बरं काही काही लोकांना आता एवढे प्रॉब्लेम, दुसऱ्याची पोरगी पाहिली एखाद्याची बिचारी भाऊ म्हणून दुसऱ्याच्या गाडीवर बसून गेली, ते धमक्याची पोरगी म्हणते त्याच्या गाडीवर बसून जाते म्हणते नुसतं. हा, ते मी रोज पाहतो म्हणते. आता एखादा बिचारीचा भाऊही मानलेला राहते. आता हे प्रशांत भाऊ मला भेटले आणि त्याच रस्त्याने चालले, तर मी म्हणतो भाऊ तुम्ही रोज जाता की नाही, मला सोडून देत जा.
वा वा
तर भाऊ मला सोडू शकते ना.
वा.
Anjali Bharti कधी रोज त्या भाऊच्याच गाडीवर बसून जाते. आम्ही काय नाकातले काढून तोंडात घालतो का म्हणते, आम्हाला सगळं समजते ना म्हणते, कुठलं सुटलं गाडी. अबे ते त्याची पोरगी जाते जाऊ दे ना, पण तू घराच्या बाहेर गेल्यावर तुझी बायको जाते ना दुसऱ्याच्या गाडीवर बसून, त्याचं पाहिलं पहिले.
त्याचं पाहिलं पाहिजे. हे कुठं जाते हे कुठं माहित आहे तुला?
जाते कोणाची पोरगी तर जाऊ दे ना बिचारीची, तिचे दिवस आहे, गेली असन, मित्र म्हणून गेली असन, भाऊ म्हणून गेली असन, काही म्हणून गेली असन, तिचं जाऊ दे ना, पण तुझी बायको चालली ना तू नसताना त्याचं का? अहो ठाणेदार हवालदार कुणीतरी आले पकडा, अहो ठाणेदार पडो हमार घर छेडोगे संविधान को काट डालेंगे तलवार से. पढ़ो हमारा इतिहास. आता तुम्हाला माहित आहे बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन झालं. कोणा कोणाला माहित आहे? हा, पुऱ्या भारतामध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं. माझ्या शुभेच्छा आहे सर्व हिंदू लोकांना. व्हायला पाहिजे, आम्हाला वाटते आमचं विहार झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटू ना की तुमचं अ, ब- राम मंदिर झालं पाहिजे?
राम मंदिर. वा वा.
झालं.